नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये आलेला एक प्रश्न आहे. जो प्रश्न आहे चार छेद सात, सात छेद चार, दोन छेद अठ्ठावीस आणि पाच छेद चौदा या पैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये दोन पद्धतीने हा प्रश्न सोडवणार आहोत. जी पद्धत तुम्हाला आवडली तिनं हा प्रश्न सोडवायचा आहे. तर सुरुवातीला पद्धत नंबर एक आपण बघू, ती तुम्हाला बघायची आहे. तर आपण इथे लिहू पद्धत एक नंबर आणि इथे लिहू पद्धत दोन नंबर. जी न तुम्हाला उत्तर काढायला सोपं जाईल त्यानं तुम्ही सोडवायचं आहे. सुरुवातीला पद्धत एक नंबरमध्ये चार छेद सात, सात छेद चार, दोन छेद अठ्ठावीस आणि पाच छेद चौदा हा अपूर्णांक आपण लिहिला आणि स्टेप दुसरी आपण नंतर सोडू. लहान अपूर्णांक काढायचा आहे मित्रांनो. तर सुरुवातीला आपण या सर्व सर्वांना म्हणजे अंश छेद अंशामध्ये एक शून्य जोडून घेऊ, त्याच्यानंतर इथे एक शून्य जोडून देऊ, इथे एक शून्य जोडून देऊ आणि इथे एक शून्य जोडून देऊ. आता सातनं आपल्याला चाळीसला भाग द्यायचा आहे, जो भागाकार येईल तो आपल्याला खाली लिहायचा आहे. आता सातचा पाढा चाळीस पर्यंत म्हणायचा आहे. तर सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, म्हणजे आपला उत्तर काय आलं पस्तीस. साती साती एकोणपन्नास म्हटलं ते चाळीसच्या वरती जात आहे, तर आपण साता पाचा पस्तीस. आता चार न सातला भाग जातो पहिले, चार एक चार खाली उरतात, सात मधून चार गेले की तीन उरतात आणि चारा साता अठ्ठावीस, म्हणजे याचा भागाकार आला सतरा. आता तीन नंबरचा वीस छेद अठ्ठावीस, याला आपण एकदम सोपं करू शकतो. तर याचे जर अर्धे केले इथे उरतात दहा, येथे उरतात चौदा, पुन्हा याचे केले पाच, याचे केले सात. आता सात न पाचला भाग द्यायचा आहे, म्हणजे सात न पाचला भाग द्यायचा आहे. सरळ सोपं सांगतो, समजत नसेल तर सात इथे घ्यायचा, पाच इथे घ्यायचा. आता पाच ही लहान संख्या म्हणून एक शून्य घेतला आणि इथे एक शून्य घेतला आणि एक पॉईंट दिला.
मग साती साती एकोणपन्नास, म्हणजे याचं जे उत्तर आलं ते शून्य पॉईंट सात आलं. जे वीस छेद अठ्ठावीसचं जे उत्तर आलं ते शून्य पॉईंट सात आलं. आता याचा भागाकार करू. याचं पण सोपं आहे. याचं एक काम करूया, याला पण अर्धे करून घेऊ. याला याचे अर्धे पन्नास पंचवीस आणि याचे अर्धे सात. आता सातचा पाढा पंचवीस पर्यंत म्हणायचा आहे. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, म्हणजे सात त्रिक एकवीस ही लहान संख्या आहे म्हणून इथं आलं तीन. आता पाच सतरा, झिरो पॉईंट सात आणि तीन, म्हणजे यामध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे? शून्य पॉईंट सात. याचाच अर्थ काय होतो, जी मूळ संख्या आहे, मूळ संख्या कोणती होती? दोन
दोन छेद अठ्ठावीस. याचाच अर्थ दोन छेद अठ्ठावीस ही झाली सर्वात लहान.
काय झाली? सर्वात लहान संख्या झाली. आता काय करू, दुसऱ्या पद्धतीने आपण सोडू. दुसऱ्या पद्धतीने सोडत असताना पहिले आपण अपूर्णांक लिहून घेऊ. चार छेद सात, त्याच्यानंतर आहे सात छेद चार, त्याच्यानंतर आहे दोन छेद अठ्ठावीस आणि त्याच्यानंतर आहे पाच छेद चौदा. तर दुसऱ्या पद्धतीने सोडत असताना दोन दोनचे गट करून घेऊ. एक चार छेद सात, सात छेद चारचा एक गट आणि दोन छेद अठ्ठावीस आणि पाच छेद चौदाचा एक गट. आता काय करू, तिरकस गुणाकार. चार चौक सोळा आणि साती साती एकोणपन्नास. यामधला लहान कोण आहे तर सोळा आहे. सोळाचा अपूर्णांक कोणता आहे वरती? चार छेद सात, तो आपण लिहून घ्यायचा. या, याचा अर्थ तो दोघांमध्ये हा लहान आहे, या दोघांमध्ये हा लहान आहे म्हणून तो खाली लिहिला. आता याचा करायचा तर चौदा दोन्ही अठ्ठावीस, या पूर्णांकाचा अठ्ठावीस आणि अठ्ठावीस गुणिले पाच गुणाकार करायचा आहे. पाच आठ चाळीस, चाले चार, पाच दोन्ही दहा आणि चार चौदा. म्हणजे ह्या दोघांचा लहान कोणता आहे तर अठ्ठावीस आहे. कोण आहे? अठ्ठावीस. म्हणजे दोन छेद अठ्ठावीस हे काय लहान आहेत. दोन छेद, आता दोन अपूर्णांक आपल्याला भेटले, दोन अपूर्णांक आपल्याला भेटले तर याच्यामध्ये पण पूर्वी पूर्वीसारखंच करायचं, तिरकस गुणाकार. सात दुने चौदा, याचा आणि याचा गुणाकार इथे, याचा आणि याचा गुणाकार इथे. मग चार आठ बत्तीस, तीन आले, चार दुने आठ, नऊ दहा अकरा. याचा आणि याचा गुणाकार इथे लिहायचा, याचा आणि याचा गुणाकार इथे लिहायचा. ह्या दोघांमध्ये चौदा लहान आहे, याचा अर्थ दोन छेद अठ्ठावीस, जी दोन छेद अठ्ठावीस ही संख्या काय झाली? सर्वात लहान झाली. तर अशा प्रकारे आपण दोन पद्धतीने लहान संख्या किंवा लहान अपूर्णांक शोधला. काय झाली?